नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण one B H K semi furnish flat बघणार आहोत. आज आपण आलो आहोत चिखलोलीमध्ये आणि माझ्या पाठी जो रस्ता जातो मित्रांनो बदलापूरच्या दिशेने जातो, सरळ रस्ता हा अंबरनाथच्या दिशेने जातो. बदलापूर आणि अंबरनाथच्या मधला जो परिसर आहे तो चिखलोली म्हणून ओळखला जातो. तुम्हा सर्वांना कल्पना आहेच मित्रांनो की येणाऱ्या काळामध्ये आता लवकरच चिकलोली स्टेशन पण तुम्हाला येथे बघायला भेटणार आहे. तर या एरियाला चांगली डिमांड येणार आहे इन फ्युचरमध्ये. आता तुम्ही बघत असाल पटेल मार्ट तुम्ही बघितला, त्याच्या जस्ट बॅक साईडलाच आपला आजचा one B H K semi furnished flat असणार आहे. आपला जो फ्लॅट आहे मित्रांनो त्याची फ्लॅट कॉस्ट आहे केवळ चोवीस लाख रुपये. तर चोवीस लाखाच्या प्राईजमध्ये one B H K semi furnish flat मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडणार आहे, फ्लॅट नक्कीच तुम्हाला आवडेल मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा. आता आपण जसं राईट साईडला आतमध्ये जातो तर तुम्ही बघू शकता या एरियामध्ये खूप तुम्हाला अजून नवीन डेव्हलप डेव्हलपमेंट बघायला भेटणार आहे. चांगले चांगले प्रोजेक्ट्स अजून पण येथे येत आहेत, चालू आहे कन्स्ट्रक्शन आणि ऑलरेडी जे प्रोजेक्ट्स आहेत तुम्ही बघू शकता लोक राहत आहेत आणि चांगले कॉम्प्लेक्स तुम्हाला या एरियामध्ये बघायला भेटणार आहेत. जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत, ग्रोसरी स्टोअर्स, डेअरी फार्म्स हे सगळे जवळपासच तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपला आजचा जो फ्लॅट आहे तो आहे आदित्य रॉयल या कॉम्प्लेक्समध्ये आणि जसं आपण कॉम्प्लेक्समध्ये एंट्री करतो तुम्ही बघू शकता चांगला स्पेस तुम्हाला आतमध्ये बघायला भेटतो. येथे पार्किंगसाठी चांगला स्पेस आहे, चिल्ड्रन्स प्ले एरिया तुम्हाला बघायला भेटतो. आपला जो आजचा फ्लॅट आहे मित्रांनो तो पहिल्या माळ्यावरती आहे आणि येथे सगळे सात सात माळ्याच्या बिल्डिंग तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपण डायरेक्ट आता फ्लॅटबद्दल बोलूया. फ्लॅट तुमच्या समोर आहे. फ्लॅटची फिनिशिंग बघू शकता किती चांगल्या पद्धतीने हा फ्लॅट मेंटेन ठेवला आहे. तुम्ही जरी या फ्लॅटमध्ये येता मित्रांनो तुम्हाला पेंटिंगची आवश्यकता नाही, एवढा चांगल्या कंडिशनमध्ये हा फ्लॅट तुम्हाला बघायला भेटतो. हॉलमध्ये तुम्हाला बाल्कनी बघायला भेटते आणि बाल्कनीमध्ये ग्रिलचं काम तुम्हाला बघायला भेटतं. जसं किचनमध्ये एंट्री करता किचन ट्रॉली तुम्हाला येथे बघायला भेटते. हॉल, बेडरूम आणि किचन तिन्ही ठिकाणी तुम्हाला पी ओ पीचं कामसुद्धा बघायला भेटतं. तिन्ही ठिकाणी ज्या बाल्कनीज आहेत सगळ्यांमध्ये ग्रिलचं काम बघायला भेटतं. किचनमध्ये जी बाल्कनी आहे तिचे त्यामध्ये तुम्हाला पाण्याच्या दोन टाकींचा स्टोरेजसुद्धा बघायला भेटतो. समोरच आपला वॉशरूम आहे. वॉशरूमच्या वरती सुद्धा पाण्याची टाकी ऑलरेडी लावली आहे, तर पाण्याच्या टाकीचं स्टोरेज खूपच चांगले आहेत आणि पाण्याची सोय पण मित्रांनो चांगली आहे. दोन टाईम तुम्हाला इथे पाणी टायमिंग वाईज भेटणार आहे. जसं आपण आता पुढं आलो तर हा आपला बेडरूम आहे. बेडरूम बघू शकता, बेडरूममध्ये तुम्हाला दोन बाल्कनी बघायला भेटणार आहेत आणि बेडरूम चांगला स्पेशियस आहे. बा बेडरूममध्ये बऱ्यापैकी सामान ठेवलेलं आहे, त्यानंतर पण चांगला स्पेस तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतो. सहाशे ऐंशी स्क्वेअर फीट बिल्टअप एरियाचा हा आपला फ्लॅट आहे आणि पहिल्याच माळ्यावरती फ्लॅट आहे. तर ऑलरेडी मी किंमत पण तुम्हाला याची सांगितलीच आहे, चोवीस लाख रुपये याची फ्लॅट कॉस्ट आहे. तर या प्राईस रेंजमध्ये एवढा चांगला हा फ्लॅट तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर जर तुम्हाला हा फ्लॅट आवडला असेल तर एकदा साईट व्हिजिट करून घ्या.
या एरियामध्ये जे लोक राहत आहेत त्यांना या याची चांगली आयडिया असणारच की चांगल्या प्राईस रेंजमध्ये आणि खूपच कमी प्राईस रेंजमध्ये हा फ्लॅट आहे. तर हा काही राहणारा फ्लॅट नाही आहे मित्रांनो, लवकरच हा निघून जाईल. जर तुम्हाला हा फ्लॅट आवडला असेल तर नि-, खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून इथे साईट व्हिजिट करून घ्या. काही क्वेरीज असतील तर आपला हा खाली व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. तर, अ, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.